बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मान्यवर कांशीराम साहेब यांची जयंती अरण ग्रामपंचायतीच्या वतीने साजरी. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मान्यवर कांशीराम साहेब यांची जयंती अरण ग्रामपंचायत येथे साजरी करण्यात आली. तसेच माता रमाई मागासवर्गीय विकास संस्थेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त उत्सव समिती पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. जयंती उत्सव अध्यक्षपदी नागनाथ तात्या राऊत, उपाध्यक्षपदी समाधान वाघमारे, खजिनदारपदी जितेंद्र ताकतोडे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे सभासद सोमनाथ ताकतोडे, अक्षय बनसोडे, नागनाथ भालेराव, संतोष राऊत, दिनू बापू घाटगे, बंडू अण्णा घाटगे, सहदेव खडाळे, अतुल राऊत, बंडू भवर, प्रथमेश ताकतोडे, प्रेम वाघमारे आदींसह ग्रामपंचायत कर्मचारी व अरण पंचक्रोशातील नागरिक उपस्थित होते. सदरील पदाधिकाऱ्यांच्या निवडी संस्थापक अध्यक्ष दीपक ताकतोडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आल्या. निवड झालेल्या सर्व पदाधिकारी व सदस्यांना बी एस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अन्सर तांबोळी उर्फ बी एस शेठ यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.